महायुतीमध्ये
मी आता सांगितलं ना, महायुतीचं काय,
महायुतीचे घटक आहात तुम्ही.
आता विषय संपलेला आहे ना तो.
माढा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांच्या राजकीय हालचाली वाढल्या आहेत. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे विद्यमान आमदार बबनराव शिंदे यांनी दादांना जबरदस्त राजकीय धक्का दिलाय. आता महायुतीचा विषय संपला अशी स्पष्ट भूमिका आमदार बबनराव शिंदे यांनी मांडली आहे. आपण कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव शरद पवार यांची भेट घेतली असं त्यांनी यावेळी म्हटलंय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत बबनराव शिंदेंचे सुपुत्र रणजितसिंग शिंदे हे एकतर तुतारीकडून लढतील किंवा अपक्ष उभे राहतील. महत्त्वाचं म्हणजे बबनराव हे सहा टर्म आमदार असल्यानं महायुतीसाठी धोक्याची घंटा वाजली आहे. शुक्रवारी आमदार बबनराव शिंदे पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे एका कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रम संपल्यानंतर आमदार बबनराव शिंदे माध्यमांशी बोलत असताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा, तुम्ही अडतीस वर्ष पवार साहेबाबरोबर काम केलं आहे, ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेलाय, तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबांना भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही, साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.
मागणी केली आहे तुम्ही?
तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे?
पवार साहेबाकडे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली.
Bureau report, Maharashtra news twenty four.